नमस्कार मंडळी, Cook with Rupa या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे हॉटेलसारखा चिकन सुक्का. तर तुम्ही बघू शकता, मस्त झणझणीत आणि चटपटीत असा चिकन सुक्का तयार झालेला आहे. चिकन सुक्का बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो चिकन घेतलं आहे. चिकन दोन ते तीन वेळा पाण्यात स्वच्छ धुवून घेऊ. त्यानंतर यामध्ये आता हळद, निंबूचा रस, मीठ आणि तूप टाकून घेऊ. इथे मी अर्धा चमच हळद, त्याचबरोबर एक चम्मच मीठ आणि अर्ध्या निंबूचा रस आणि तूप दोन चमचे टाकलेले आहेत. दोन चमच तूप टाकल्याने आणखीनच चिकनला चव येते. हळद, मीठ, लिंबूचा रस, तूप छान असे लावून घेतलेले आहे. आपण हे अर्धा तास ठेवून देऊ. या प्रकारे स्टेप बाय स्टेप केल्याने आपला चिकन सुक्का खूपच छान होतो. तुम्ही पण या प्रकारे करून पहा. सारखे मिक्स केल्याने आपले मसाले चिकनला लागून राहतात, त्यासाठी अर्धा तास ठेवून देऊ. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून त्यात मी तेल टाकून गरम करून घेते. गरम तेलात जिरे, लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची टाकून दहा सेकंद तेलात परतून घेते. त्यानंतर दोन मोठे कांदे बारीक चिरून घेऊ आणि आपल्या फोडणीत कांदा टाकून लालसर रंग येईपर्यंत भाजून घेऊ. तर तुम्ही बघू शकता, इथे कांदा छान असा भाजून घेतला आहे. यामध्ये आता जे चिकन हळद, मीठ, निंबूचा रस आणि तूप लावून ठेवले होते ते आता यात घालून घेऊ आणि चिकन दोन ते तीन मिनिट मोठ्या गॅसवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. एकसारखं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय, दोन ते तीन मिनिट नंतर थोडे थोडे पाणी सुटायला लागलं आहे. सुरुवातीला चिकन तेलामध्ये छान परतून घ्यायचं, म्हणजे चिकनला चव छान येते. तर बघू शकता, चिकनला छान पाणी सुटायला लागलेले आहे. त्यानंतर मिरची पावडर, चिकन मसाला, गरम मसाला, हळद, धनिया पावडर आणि मिरी पूड टाकून छान असे परतून घेऊ. चिकनला सगळे मसाले छान असे लागले गेले पाहिजे, तोपर्यंत आपण त्याला परतून घेत राहू. अजूनपर्यंत तर मी इथं पाण्याचा वापर केलेला नाही आहे. चिकन मसाल्यात परतून झालं की त्यात मी दोन चमचे घट दही टाकून घेते. दही टाकून परतून घेतल्याने चिकनला मसाले सगळ्या बाजूनी लागून राहतात आणि चव पण छान येते. त्यासाठी मी इथे घट्ट दह्याचा वापर केलेला आहे. चिकन सुक्कामध्ये तुम्ही पण दही वापरून पहा.
त्यानंतर आलं लसूणची पेस्ट टाकून घेते. आलं लसूणची पेस्ट एक चमचा घेतली आहे. आलं लसूणची पेस्ट टाकून पुन्हा एकदा छान असे परतून घेते. त्यानंतर मी इथे एक कप पाणी टाकून घेत आहे. पाणी टाकून झाले की परतून घेऊ आणि झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटं शिजवून घेऊ. इथे पाहू शकता तुम्ही रंग किती सुरेख आला आहे आणि त्याचबरोबर शिजून पण आले आहे. त्याचबरोबर मीठ पण टाकून घेते. मीठ हे चवीनुसार टाकून घेऊ. याआधी मीठ चिकनमध्ये टाकलेले होते. यानंतर आपण यात कढीपत्ता, खूप सारा कोथिंबीर आणि तळून घेतलेला कांदा टाकून घेऊ. तुम्ही इथे सुके खोबरे पण टाकू शकता. मी इथे सुक्या खोबऱ्याचा वापर करत नाही. चिकन सुक्का तयार होईपर्यंत चला तर मग चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि कमेंट्समध्ये ही रेसिपी कशी झाली ते नक्की सांगा. हे सगळे घालून छान असे परतून घेऊ. इथे आपले चिकन सुक्का तयार आहे. चिकन सुक्का हे तुम्ही भाकरी, चपाती, नान बरोबर खाऊ शकता. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि काळजी घ्या.